यांना जाणार हीच लास्ट वेळ. सुरुवातीपासून वाटत होतं नाही नाही अजून एक टर्म बसते, अजून पर्याय कुठे मिळालाय. या चर्चा तुम्हाला दोन गोष्टींबद्दल ऐकू येत असतील. पहिली गोष्ट अर्थात इलेक्शन, कोण येणार, कोण जाणार, कोण बसणार आणि कोण चाणक्य आहे याचं प्रत्येकाचं व्हर्जन वेगळं. त्यामुळं जितके प्रश्न तितके अंदाज. आता इलेक्शनच्या बाबतीत हे अंदाज दर पाच वर्षांनी लावावे लागतात आणि I P L बद्दल दरवर्षी. लास्ट वेळ, पुढची टर्म, वारसदार आणि चाणक्य सगळं कुठे येऊन तटतं तर एकाच नावावर, M S Dhoni. Definitely not, haven't left behind असं बोलून बोलून धोनी दरवेळी गोळात घेत राहतो आणि कधी केस कधी तब्येत वाढवून I P L मध्ये दणका उडवून देतो. आता या वर्षी कसं झालं, I P एलच्या आधी धोनीच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं, तो पहिल्या मॅच नंतरच आईस पॅक लावून फिरताना दिसला. मग सगळ्या करिअरमध्ये जे केलं नाही ते करत नवव्या नंबरला बॅटिंगला आला, तिथं पहिल्या बॉलवर आउट झाला. त्यात या वर्षी ऋतुराज गायकवाडनं पूर्ण सीझन चेन्नईची कॅप्टन्सी केली, टीमला प्लेऑफच्या दारात नेऊन ठेवलं. धोनीनं जर्सी वाटप केलं नाही, चेन्नईनं इमोशनल पोस्ट टाकायला सुरुवात केली. थोडक्यात वातावरण निर्मिती झाली आणि चेन्नईचा बॅटिंग कोच माईक हसीचं स्टेटमेंट आलं, धोनी आणखी काही वर्ष खेळू शकतो. चेन्नईचा माजी प्लेअर रॉबिन उथप्पाचं स्टेटमेंट आलं, हा धोनीचा लास्ट सीझन नाही. क्रिकेटचे चाणक्य काय गेम करणार हा डाऊट सगळ्यांनाच आला. मग म्हणलं आपला अंदाजही सांगावा, धोनी आणखी एक टर्म खेळणार की हा धोनीचा शेवटचा डाव? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघू धोनी आणखी एक वर्ष खेळण्याची शक्यता किती आहे. आता यासाठी धोनीचा या वर्षीचा फॉर्म बघावा लागतोय. या I P एलला धोनीनं दहा इनिंग्समध्ये एकशे छत्तीस रन्स केलेत, तेही दोनशे सव्वीसच्या स्ट्राईक रेटनं. जरा डीप बघायचं म्हणलं तर पहिल्या सात इनिंग्स धोनी आउटच झाला नव्हता. मुंबई इंडियन्स विरुद्धच्या मॅचमध्ये त्यानं चार बॉलमध्ये वीस रन्स मारले आणि त्याच जोरावर चेन्नईनं मॅच काढली. गुजरात टायटन्स विरुद्ध त्यानं मॅच हातातून गेल्यावर सिक्स मारले अशी कितीही टीका केली तरी त्याच्या याच सिक्समुळं चेन्नईचा नेट रन रेट प्लस मध्ये आहे आणि प्लेऑफ मध्ये जाण्याचा चान्स तुलनेनं सोपा. त्यामुळं धोनी एखाद दोन मॅचेस सोडल्या तर दरवेळी चाललाय. दुसरा विषय म्हणजे चेन्नईच्या बॅटिंग ऑर्डरमध्ये फिट बसलेला धोनी. मागच्या सीझन पर्यंत धोनी सहाव्या, सातव्या किंवा लईत लई आठव्या नंबरवर खेळत होता. या सीझनला तो पार नवव्या नंबरवर गेला. पण चेन्नईच्या मिडल ऑर्डरनं विशेषतः शिवम दुबेनं जो बूस्ट दिला त्यामुळं धोनीचं खालच्या नंबरवर खेळणं चालून गेलं. मिडल ऑर्डरमध्ये दुबे, मिशेल सारखे हिटर्स आणि काही प्रमाणात चांगले बॅटिंग करणारे बॉलर्स यामुळं उशिरा खेळणारा धोनी चेन्नईला चालून जातोय. त्यात धोनीला शेवटचे काही बॉलच खेळायचे असतात आणि त्यात फक्त मोठे शॉट्स खेळावेत अशी अपेक्षा त्याच्याकडून असते.
धोनीचं हे प्रॅक्टिस आणि एक्झिक्युशनचं गणितही बरोबर बसतं, त्यामुळं त्यांना आणखी एक सीझन खेळायचे चान्सेस बाद होत नाहीत. तिसरा विषय म्हणजे चेन्नईला अजून पर्यायी विकेट किपर मिळालेला नाही. डेव्हन कॉन्वेला दुखापत झाल्यामुळं चेन्नईकडे अनुभवी किपर नव्हता आणि त्यामुळे धोनीला दुखापत झाल्यानंतरही इम्पॅक्ट प्लेअर म्हणून उतरता आलं नाही. आता हा विषय पुढच्या सीझनला असलेल्या मेगा ऑक्शनमुळे सुटू शकतो. चेन्नई एखाद्या चांगल्या किपरला घेऊ शकते आणि माईक हसी म्हणल्याप्रमाणे धोनी आणखी काही सीझन दिसू शकतो. पण जशा या शक्यता आहेत तशाच हा धोनीचा शेवटचा डाव असल्याच्या शक्यताही आहेतच. याचं सगळ्यात मेन कारण म्हणजे फिटनेस. जिथे एक रन निघणं अवघड आहे तिथं दोन रन पळण्यात धोनी वसतात. त्याचा पळण्याचा स्पीड ही त्याच्या बॅटिंगची मेन ताकद. पण गुडघ्याच्या ऑपरेशन नंतर धोनीच्या पळण्यावरच लिमिट आलं, इतकं की धोनी डबल निघू शकत असताना सिंगल लाईन नाही म्हणायला लागला. त्याचा फिटनेस नसल्यामुळं त्याला नवव्या नंबरवर बॅटिंग करावी लागली. साहजिकच शरीरावर पडणारा ताण सहन करणं अवघड होत असलं तर धोनीसाठी हीच ती वेळ आणि हाच तो क्षण. दुसरी गोष्ट म्हणजे धोनी सध्या बॅटिंग ऑर्डरच्या कॉम्बिनेशनमध्ये बसत असला तरी चेन्नईचं हे गणित दरवेळी चालेल असं नाही. जर दुबे, मिशेल, ऋतुराज हे प्लेयर्स चालले नाहीत तर अर्थातच चेन्नईची अपेक्षा असणार की धोनीनं रन्स करावेत, धोनीनं आणखी वरच्या नंबरवर खेळावं, धोनीनं पळून रन काढत स्कोअर पळवत ठेवावा. हेच जर धोनीकडून होणार नसेल तर चेन्नईला नवा पर्याय शोधणं गरजेचं आहे. धोनीची शेवटची I P L असू शकते अशी चर्चा होण्याचं आणखी एक कारण म्हणजे धोनीनं कॅप्टन्सीचा परफेक्ट बसवलेला डाव. दोन हजार बावीस मध्येच धोनीच्या शेवटच्या I P एलची चर्चा झाली होती. त्यावेळी त्यानं रवींद्र जडेजाकडे कॅप्टन्सी दिली, पण जडेजा ना कॅप्टन म्हणून चालला आणि ना प्लेअर म्हणून. साहजिकच पुन्हा सूत्र धोनीकडे आली. धोनीनं दोन हजार तेवीसला चेन्नईला फायनल पर्यंत नेलं आणि जडेजानं शेवटच्या बॉलवर बाउंड्री मारत चेन्नईला I P L जिंकून दिली. पण कॅप्टन्सीचा प्रश्न सुटला नव्हता. या सीझनला धोनीनं I P एलच्या कॅप्टन्स मीटिंगला ऋतुराजला पाठवत भाकरी फिरवली आणि ऋतुराजनंही दुखापतीमुळं मेन मेन प्लेयर्स नसताना, बॉलिंगमध्ये कुठलंच मोठं नाव नसताना आणि स्वतःवर आलेली तीन नंबरची जबाबदारी पार पाडत किल्ला लढवला. साहजिकच जे धोनीला अपेक्षित होतं ते कॅप्टन म्हणून ऋतुराजनं केलं. धोनी नंतर कोण या प्रश्नाचं उत्तर मिळाल्यानं धोनीनं बॅटन पुढं सोपवल्याची चर्चा झाली, जी खरी ठरण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळेच धोनीच्या लास्ट सीझन बद्दलचा ड्रामा वाढत राहतो. या सगळ्यात आणखी एक विषय चर्चेत येतो. धोनी I P एलचा डाव सहज सोडणार नाही. धोनीनं वन डे क्रिकेटमध्ये शेवटची मॅच खेळली ती दोन हजार एकोणीसची वर्ल्ड कप सेमीफायनल. त्यात धोनी आउट झाला आणि भारताचा डाव गणला. धोनीनं टेस्ट क्रिकेटही शंभर टेस्टचा माइलस्टोन जवळ आलेला असताना आणि सिरीजमध्ये टीम इंडिया गणलेली असताना सोडलं. साहजिकच धोनीकडून सर्कल पूर्ण झालं नाही. मागच्या I P एलला ते कॅप्टन म्हणून झालं पण बॅटर म्हणून नाही. धोनीचं I P L फायनलला शून्यावर आउट होणं हेच त्याचं आणखी एक सीझन खेळण्याचं कारण होतं अशी चर्चा आजही होते. त्यामुळेच धोनी डाव नुसता जिंकून सोडणार नाही तर जिंकवून सोडेल एवढं नक्की. पण आता जे काही होईल ते अवलंबून असेल बँगलोर विरुद्धच्या मॅचवर, जिथे चेन्नईला फक्त जिंकायचं आहे तर बँगलोरला चांगला नेट रन रेट ठेवून जिंकायचंय. इथं चेन्नई जिंकली तर धोनी कदाचित पुन्हा चेपॉकवर खेळताना दिसेल किंवा मग हाच धोनीचा लास्ट डान्स ठरेल. तुम्हाला काय वाटतं, धोनीनं आणखी एक सीझन खेळावं की हाच शेवटचा डाव असेल? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.